विश्ववंदनीय महाकरुणी तथागत गौतम बुद्ध बौद्धिक सत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आपले मुक्तीदाता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना विनम्र अभिवादन करतो याच प्रकारे आज आम्ही ठाणे कोर्ट नाका बाबासाहेबांच्या पुतळ्याजवळ खुद्द गया महाबोधी महावीर मुक्ति आंदोलनास पाठिंबा देण्यासाठी आपले भंतेजी यांच्या नेतृत्वात मोठ्या संख्येने या ठिकाणी जमलेले आहेत तरी साखळी उपोषण या ठिकाणी चालू असताना सोळा तारीख ते सव्वीस एप्रिल पर्यंत उपोषण चालू असणार आहे त्याच प्रकारे दुपारी साडेतीन वाजता या ठिकाणी होणार आहे बाबासाहेब विचार विचारधारा तसेच बाबासाहेब आंबेडकरांची अनुयायी ठाणेकरांना सर्वांना मी नम्र विनंती करतो आणि जाहीर आवाहन करतो की सर्वांनी सत्तावीस एप्रिल रोजी या ठिकाणी विराट मोर्चा महाबोधी महाविहार बचाव आंदोलनात सहभागी होऊन सगळ्यांनी सहभाग करायचा आहे त्याचप्रकारे भीम पॅनल बहुजन संस्था संघटना महाराष्ट्र राज्य आणि तसेच बहुजन पॅनर संघटना मी ठाणे जिल्हा अध्यक्ष भीम पॅनल आशिष यादव या ठिकाणी आपले बनतेजी यांच्या नेतृत्वात आम्ही आंदोलनात सहभागी होतो त्याचप्रकारे माझे भीम पॅनल बहुजन संस्थेचे सल्लागार गौतमजी दाभाडे यांच्या सोबत आम्ही या ठिकाणी आलो आणि नेहमीच आम्ही आंदोलनात उपस्थित राहून महाबोधी महावीर बचाव करणार आहोत जय भीम ನಮ್ಮ ಹುದ್ದ ಪ್ರಬುದ್ಧ ಭಾರತ್